You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी शरद पवार गटाची वाट धरत तुतारी फुंकली. पुण्यातील पक्ष कार्यालयात त्यांनी शरद पवार यांची भेट घेत प्रवेश केलाय. ते ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तर भाजपाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 20 जणांचा समावेश आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने निलेश लंकेंनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांची लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा आहे. मागील 2 वर्षांपासून ते लोकसभेसाठी तयारी करत असल्याचे चित्र आहे. निलेश लंकेंना जर महाविकास आघाडीतून ahmednagar दक्षिणसाठी उमेदवारी मिळाली तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तगडे आव्हान मिळू शकते, अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.